नमस्कार मंडळी, Janije Yadnyakaramच्या नवीन भागामध्ये मी मैथिली तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आहे दत्त जयंती आणि दत्त जयंतीनिमित्त मी हा खास प्रसाद केलेला होता आणि प्रसाद म्हणजे हे केले आहेत चुरम्याचे लाडू. तर खास असे चुरम्याचे लाडू खूप सोप्या पद्धतीने केलेले आहेत, ज्याच्यामध्ये आपण खूप अतिशय तूप पण वापरणार नाही आहे आणि थोडं कमी मेहनतीत काम करून घेणार आहे, पण तरीही या लाडवांची चव अतिशय उत्तम झालेली आहे आणि खूप सुंदर झालेले आहेत दिसायला. त्यामुळे अशी खास सोप्या पद्धतीने आपण चुरमा लाडू कसे करायचे आहेत हे आज बघणार आहोत. तर या चुरमा लाडूसाठी मी प्रमाण थोडं कमी घेतलं आहे, तर कमी प्रमाणात आपण करूया. तर एक वाटी बेसन, एक वाटी कणिक आणि दोन तीन चमचे बारीक रवा, दोन तीन चमचे थोडंसं दूध आणि थोडंसं तूप घालायचं आहे. तर आपण एका भांड्यामध्ये आधी ही एक वाटी कणिक, एक वाटी बेसन असं घालून घेणार आहे. दोन चार चमचे रवा घालून घ्यायचा आहे आणि हे एकत्र करून याच्यामध्ये थोडंसंच अगदी दोनच चमचे छोटे दूध घालायचे आहे आणि तेवढंच दोन चमचे आपण तूप घालणार आहे. हे एकत्र व्यवस्थित करून घ्यायचं आहे. या चुरम्या लाडूमध्ये काही जण म्हणजे पूर्णपणे तुम्ही बेसनाचं प्रमाण घेऊ शकता, पूर्णपणे कणकेचं प्रमाण घेऊ शकता किंवा बेसन रवा असं प्रमाण पण घेऊ शकता. जसं तुम्हाला आवडत आहे त्या पद्धतीने तुम्ही हे चुरम्याचे लाडू करू शकता. तर आता आपण हे सगळं व्यवस्थित हाताने चोळून चोळून एकत्र करून घ्यायचं आहे आणि बघा अशी मूठ वळली गेली पाहिजे पिठाची छानपैकी. आणि मग याच्यामध्ये ना आपल्याला थोडं कोमट पाणी घालायचं आहे, गरम नाही एकदम आणि एकदम थंडगार पण नाही, थोडं कोमट घाला म्हणजे काय होतं की ते भिजतं छान आणि रवा पण फुलेल मस्तपैकी आणि थोडं घट्टच मळून घ्यायचं आहे आपल्याला याला. त्यामुळे पाणी पण अगदी बेताबेताने थोडं थोडं घालायचं आहे, खूप जास्त एकदम पाणी घालू नका. तर या साधारण एक एक वाटी या प्रमाणाला माझ्या मला मी थोडं पाव वाटी वगैरे इतकंच पाणी घातलं असेल, पाव किंवा अर्धा वाटी, जास्त पाणी घातलेलं नाही आहे. आणि हे बघा या पद्धतीने इतका घट्टसर गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. तर हा गोळा आता आपला मळून झालेला आहे, अर्थात चुरमा लाडूची आपली तयारी थोडी तयार झालेली आहे. तर आपण हे थोडा वेळ बाजूला ठेवून द्यायचं, अगदी पाच मिनटं दहा मिनटं वगैरे, जास्त वेळ नाही, पाच दहा मिनटं थोडंसं आपण झाकून याला ठेवून देऊया, जेणेकरून रवा छान थोडासा फुलेला आहे. हे बघा या इतपत घट्ट आपल्याला हे करून घ्यायचं आहे. हे या प्रमाणामध्ये साधारण पावभर म्हणजे आपण जर हलवायाच्या दुकानात किंवा मिठाईच्या दुकानात गेलं तर डब्बा भरून लाडू मिळतील, एवढे दहा बारा लाडू होतात आरामात. त्यामुळे तेवढ्या प्रमाणातच मी सध्या केलेले आहे. आता दहा मिनटं झाल्यानंतर मी हा एक गोळा घेतलेला आहे, म्हणजे या एका मोठ्या गोळ्याचे आपले दोन गोळे करून घेतले आहे. तुम्ही हवं तर छोटे छोटे गोळे करून छोट्या आकाराच्या पुऱ्या पण लाटू शकता. तर मी म्हटलं होतं व्हिडिओमध्ये आधी त्याप्रमाणे की मी याला चुरमा लाडूला मुठिया करून घेतात आणि ते तळतात तुपामध्ये किंवा मग पुऱ्या करून त्या तळतात. तर मी हे दोन्ही पद्धतीने करणार नाही आहे. तर आपण अशा मोठ्या पोळ्या लाटून घेणार आहे, जेणेकरून आपण दशमी करतो त्या पद्धतीने मी हे करणार आहे. आणि ह्या पोळ्या अशा मस्त लाटल्या जातात, त्याला अजिबात कुठल्याही प्रकारचं पीठ लावायची गरज पडत नाही, कारण आपण याच्यात दूध तूप असं सगळं घातलं आहे. त्यामुळे त्या अलगद फिरतात लाट पोळपाटावर आणि छान लाटल्या जातात. पीठ न लावताच आपल्याला त्या लाटून घ्यायच्या आहे. मी मुद्दाम थोडा पातळ आणि मोठ्या लाटल्या आहे, जेणेकरून त्या छान भाजल्या शेकल्या जातील आणि आतपर्यंत शिजतील. जितकं जाड आपण कराल तितकं त्याला शेकायला थोडासा वेळ द्या जास्त द्यावा लागेल, कारण आतपर्यंत ते शिजलं पाहिजे, कारण आपण हे पिठं भाजून नाही घेतलेले आहेत त्यामुळे. तर आता हे अशा या दोन पोळ्या झाल्या एवढ्या प्रमाणामध्ये आणि मोठ्या या पोळ्या मी शेकून घेते आहे तव्यावर. दोन्ही बाजूने एकदम खरपूस, जास्त थोडा वेळ देऊन आणि मंद आचेवर आपल्याला याला परतवून घ्यायचं आहे, छान शेकवून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही ही पोळी पण या पिठाची छानशी फुगते आहे मस्तपैकी आणि असं छान डाग पडेपर्यंत, खरपूस होईपर्यंत दोन्ही बाजूनी दाबून अगदी छान शेकून घ्यायचं आहे याला, जेणेकरून हे सगळे पिठं व्यवस्थित शिजले पाहिजेत. आणि हे बघा या पद्धतीने मस्त झालेली आहे ही पोळी, दशमी म्हणू शकता अर्थात तुम्ही हिला. तर अशी दशमी तयार झालेली आहे. आणि ह्या तयार झाल्यानंतर अगदी याला कमी वेळ लागतो, म्हणजे आपण तळायला जर गेलं तर त्याला त्या मुटक्यांना तळायला थोडा वेळ लागू शकतो. मुख्य म्हणजे तेल किंवा तूप ज्याच्यात तुम्ही तळणार आहे ते पण थोडं जास्त लागू शकतं. या पद्धतीने मी केल्यामुळे याच्यामध्ये तुपाचं प्रमाण अतिशय कमी लागलेलं आहे, जेवढं आपण पिठात मिसळताना घातलं आणि आता हे वरतून आपण लावतो आहे तेवढंच आपल्याला तूप याच्यात लागलेलं आहे. आपण जास्त तूप न वापरता आणि मुख्य म्हणजे थोडा कमी मेहनतीतही हे लाडू एकदम रुचकर होतात. तर त्यामुळे ही पद्धत मी छान वापरलेली आहे आणि तुम्हीही अशी करावी असं मला वाटतं, कारण जर कमी वेळात आणि छान होणार असेल चव तर ही पद्धत एकदम उपयुक्त आहे. तर या पद्धतीने दोन्ही पोळ्या मी भाजून घेतलेल्या आहे आणि आता मुख्य म्हणजे यांना थोडंसं आपल्याला गार करत ठेवायचं, लगेच गरम असताना काही करायचं नाही आहे. हे बघा अशी छानशी जाडसर दशमी आपली झालेली आहे. ही दशमी आपण थोडी थोडा वेळ बाजूला ठेवूया आणि तोपर्यंत आपण पाक करायला घेऊया. तर आता पाक करायला साधारण या छोट्या आमटीच्या वाटीने मी दोन वाट्या साखर घेतलेली आहे आणि या दोन वाट्या सा ज्या वाटीने मी साखर मोजून घेतली त्याच वाटीने मी याच्या याच्यामध्ये एक वाटी पाणी घालणार आहे. आणि या वेळेला मी याला छान ही साखर विरघळेपर्यंत याला उकळू देणार आहे व्यवस्थित. आणि थोडंसं केशर पण मी याच्यात घातलेलं आहे, म्हणजे जेणेकरून रंग खूप छान येईल लाडवांना आणि थोडासा छानसा स्वाद पण येईल मस्तपैकी. तर एक तार होईपर्यंत आपल्याला हा पाक थोडा करून घ्यायचा आहे. यावेळेला जर ह्या व्हिडिओमध्ये फोकस गणलेला आहे त्यामुळे तो तुम्ही चालवून घ्या. एक तार तुम्हाला दिसत नसेल व्यवस्थित, पण एक तार येईस्तोवर मी याला शिजवून घेतलेला आहे. म्हणजे हाताच्या चिमटीमध्ये घेऊन आपण तो थोडासा बघायचा, असा एक तार दिसत असेल तर तो तिथपर्यंत आपल्याला याला शिजवून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर मी याच्यामध्ये थोडं वेलची पूड पण घातली आहे आणि आपला पाक तयार आहे. तो गॅसवरनं उतरवून घ्यायचा, तिथेच ठेवून द्यायचा नाही, नाही तर तो आणखी आणखी घट्ट होत जाईल. आता पाक बाजूला करून ठेवल्यानंतर आपण हे जे आपल्या दशम्या आहे त्यांचे तुकडे करून घ्यायचे आहे व्यवस्थित. आणि हे तुकडे आता ना आपण मिक्सरमधनं फिरवून घेऊया आणि याला रवाळ असं आपल्याला वाटून घ्यायचं आहे, मग जेणेकरून याचं मस्त टेक्स्चर येईल आणि लाडू एकदम मस्त रुचकर लागतील. या पद्धतीत तुम्हाला लक्षात येत असेल की आपण चुरमा लाडू म्हणजे लहानपणी जे गूळ तूप पोळीचा लाडू करतो तो लाडू म्हणजे साधारण हा लाडू आहे. थोडंसं पद्धत वेगळी आहे. तर राजस्थानमध्ये या पद्धतीने साधारण केले जातात, पण बऱ्याच वेळेला तिथे बेसनाचा वापरच केला जातो, कणिक वापरली जात नाही किंवा मग नुसता कणकेचाच वापर केला जातो. त्या दोन्ही पद्धतीने ते लाडू होतात.
पण काही जण गुळाचासुद्धा वापर करतात. तर तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही साखरेचा पाक करायच्या ऐवजी गुळाचा पाकसुद्धा करू शकता. तर आता मी हा पाक जो आहे तो पण एकदम याच्यात घालणार नाही आहे, जितका लागेल त्या पद्धतीने थोडा थोडा करतच घालणार आहे. तर साधारण चार पाच चमचे आधी मी आत्ता घालून घेतला आहे आणि ओलसरपणा कितपत येतो आहे ते बघून मी याच्यामध्ये घालणार आहे. तर चार पाच चमचेच मला तो पाक लागलेला आहे, थोडासा पाक उरला आहे अगदी थोडा. आणि याच्यामध्ये मी वरतून थोडंसं तूप पण अजून घातलेलं आहे, दोन चमचे. तर इतक्या कमी तुपामध्ये आणि कमी याच्यामध्ये हे लाडू खूप छान होतात. अजिबात जास्त मेहनत केल्याचा फील येत नाही आणि खूप सुंदर हे लाडू तयार होतात. वेळ पण वाचतो आणि इतका छान पदार्थ तयार होतो नैवेद्यासाठी. तर असे हे छानसे लाडू आपले तयार आहे. पण मी आता काय करणार आहे ना, यावेळेला मला पाक टाकल्यानंतर जरा जास्त ओलसरपणा वाटला आणि असं वाटलं की आपण हे पीठ भाजलेलं नाही आहे ना, त्यामुळे मी काय केलं की हो हा पाक घालून याला अगदी थोड्या वेळासाठी झाकून ठेवलं, जेणेकरून तो पाक त्या चुरम्यामध्ये एकदम मस्त मिक्स होईल. आणि आत्ता जे मिश्रण झालेलं आहे ना ते आधीपेक्षा थोडंसं असं फुलल्यासारखं झालेलं आहे आणि छान पाक मुरल्यासारखा दिसतो आहे त्याच्यात. त्यामुळे मी थोडंसं अगदी पाच सात मिनटं जे आहे ते झाकून ठेवलेलं होतं. तर ही पण टीप लक्षात ठेवा आणि तुम्ही पण तसंच करा, खूप छान होतात आणखी लाडू. आणि त्याच्यानंतर आरामात वळू शकता, अजिबात हे लाडू कोरडे होणार नाही या प्रमाणामध्ये. म्हणजे तूप कमी आहे असं वाटून तुम्हाला वाटेल की कोरडे होतील, पण तसं अजिबात होत नाही किंवा साखरेने कडक होतील असंही होत नाही. तो पाक छान त्याच्यात मुरतो आणि व्यवस्थित हे लाडू मऊ आणि छान होतात. तर या पद्धतीने एवढ्या प्रमाणामध्ये साधारण दहा बारा लाडू तयार झालेले आहे आणि असा हा खास नैवेद्य तयार झालेला आहे दत्त दत्त जयंतीसाठी. तर असे छान मी कपकेक्सच्या त्या कागदी याच्यात मी ते ठेवले आहेत लाडू छानपैकी आणि असे प्रसादाला तुम्ही देऊ शकता किंवा साधेही नुसते. आणि वरतून मगच बी पंपकिन सीड्स असतात त्या लावलेल्या आहे मी याच्यावर, छान दिसते रंगसंगती म्हणून. आणि असा छानसा हा लाडवाचा प्रकार तयार झालेला आहे. नक्की या पद्धतीने सोप्या पद्धतीने हे लाडू तुम्ही करून बघू शकता, अतिशय रुचकर आणि अतिशय छान लागतात हे लाडू. तर कमी तुपातले चुरमा लाडू एकदम खास होऊन जातात. नक्की करून बघा. ही रेसिपी आवडली असेल तर जरूर जरूर एक लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त लोकांपर्यंत आणि नवीन असाल चॅनलवर तर जरूर जरूर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि त्यानंतर बेल आयकॉनला क्लिक करायला पण विसरू नका, कारण अशा छान रेसिपींसह आपण पुन्हा पुन्हा भेटत राहूया ज्या अगदी खास असतील माझ्या स्टाईलनी. आणि मुख्य म्हणजे एवढा मोठा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. असाच पुढच्या व्हिडिओमध्ये आपण छान रेसिपीसह पुन्हा भेटूया आणि लक्षात ठेवा, जाणीजे यज्ञकर्म.